भायखळ्यावरून संत सावतामाळी मार्गावरून चालत चालत ना आता मी आलो आहे पुढे डॉकयार्डच्या दिशेने, जिथून फ्रीवे जातो तिकडून आता माझगावच्या दिशेने चालत चालत आलो आहे. आणि हा आहे माझगाव एरिया. आता तुम्हाला कळालंच असेल, हाच भायखळा जो रेल्वे स्टेशनचा व्लॉग होता ना त्याचा पुढचा भाग आहे. हा पूर्ण माझगाव एरिया आहे, हा बघा. आणि इथे असा ना एक ट्रायंगल तयार झाला आहे. एक ह्या बाजूने आपण म्हातारपाखाडीला जाऊ शकतो आणि ह्या बाजूने माझगावच्या दिशेने, जेजेसच्या दिशेने आपण जाऊ शकतो. तर आता मला आता जायचं आहे म्हातारपाखाडीला. खरंच मी जेव्हा जेव्हा मी आता इथे फिरतोय ना, इतके नवीन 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 म्हणजे एरिया बघायला मिळतात ना, खरंच मी पहिल्यांदा आलो इथे. हे कुठल्या तरी एक ग्रामदैवत आहे वाटतं आणि हे पण फार जुनं मंदिर आहे. आणि इकडे ना मी बघितलं तर मिक्स वस्ती आहे, हिंदू, मुस्लिम, जैन, महाराष्ट्रीयन लोक आहेत आपली जुनी जुनी, आणि ईस्ट इंडियनसुद्धा आहेत. आणि मुस्लिम लोकांचा भरणा पण खूप आहे इकडे. हे बघा, हे ते मंदिर आहे. तर माझगाव आहे ना, ह्याचं खरं म्हणजे असं माझगावमध्ये संस्कृतला मत्स्यग्राम फिशिंग विलेज म्हणून म्हणतात, पण नंतर कदाचित ब्रिटिश लोकांनी त्याचं मत्स्यग्रामचं हळूहळू ते माझगाव झालं आणि त्याचा अपभ्रंश जाऊन ते माझगाव झालं. तर हे बघा, ही एक जुनी चाळ दिसते. इतक्या जुन्या जुन्या चाळी आहेत ह्या. खरंच मला तर वाटतं ना एक हेरिटेज, आणि हे माझगाव हे हेरिटेज विलेज म्हणूनच करायला पाहिजे. आता आपण एंट्री करतोय म्हातारपाखाडीमध्ये. बघा, हे ते म्हातारपाखाडी गाव आहे आणि इथे ईस्ट इंडियन लोकं राहतात. म्हातारपाखाडी हे मुंबईतील माझगावच्या मध्यभागी असलेलं ईस्ट इंडियन पूर्व भारतीय गाव आहे. सुमारे 400 वर्ष जुनं असं हेरिटेज गाव म्हणून हे ओळखलं जातं. इकडे शहरातील काही जुनी आणि सुंदर अशी घरं आहेत. पोर्तुगीज टच असलेली ही घरं बघा ना दिसत आहेत आणि किती शांतता आहे इथे. आता ही जी बिल्डिंग दिसते तुम्हाला, ही बघा, ही वाड्यासारखी पूर्ण बिल्डिंग आहे. हे जे पुण्याला जसे वाडे असतात ना त्या टाईपमध्येच आहे ही बिल्डिंग. हे जे म्हातारपाखाडी आहे ना, असंच एक पाच पाखाडी म्हणून ठाण्यामध्ये सुद्धा आहे, जिथे त्या जितेंद्र आव्हाडांची दहीहंडी व्हायची. म्हातारपाखाडी ईस्ट इंडियन लोकं राहतात, मराठी भाषा बोलणारी रोमन कॅथलिक वंशिक लोकं इकडे राहतात. आता हे घर बघा ना, किती सुरेख दिसतंय. हे त्रिकोणी कौलारू रूफ.
घरांची रचना पोर्तुगीज स्टाईलची पण आहे. जास्तीत जास्त लाकूडकाम असलेली घरं आहेत. कौलारू अतिशय सुंदर अशी घरं आहेत बघा. इथे एक भली मोठी विहीरसुद्धा आहे आणि ती पूर्णपणे पाण्याने भरलेली आहे. आता कदाचित ती मला वाटतं विहीर कोण वापरत नाही, कारण आतमध्ये मी बघितलं तर सगळे उंदीर वगैरे फिरत होते. अशाच बऱ्याच गावठाण जागा या मुंबईमध्ये आहेत. आणि एक विक्रोळी कांजूरमार्गसुद्धा ईस्ट इंडियन लोकं आहेत. तिथेसुद्धा एक 1632चं विक्रोळीला गाव आहे. म्हातारपाखाडीच्या बाहेरसुद्धा खूप जुन्या जुन्या चाळी आहेत. असं म्हणतात ह्या बिल्डिंगमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळकांचं ऑफिस होतं. ही जी बिल्डिंग दिसते ना, इथे लोकमान्य टिळकांचं कार्यालय होतं असं मला तिकडचे एक स्थानिकांनी सांगितलं. आणि त्यांना मी विचारलं सुद्धा, हे बघा हे दिसत आहेत ना तेच, त्यांना मी काकांना विचारलं सुद्धा की मला जर इंटरव्ह्यू द्याल का, पण ते म्हणाले की तुम्ही संडेला या, मग मी तुम्हाला सांगतो, संडेला बरेच व्हिजिटर्स येतात हो. ठीक आहे. पण इथे ना खूप शांतता आहे. बघा ना, ही कलर स्कीम बघा, बाजूला मरून कलरचं, तिच्या बाजूला हे स्काय ब्ल्यू कलरचं घर आणि किती मस्त घरं आहेत. आता हा बघा, हा मी म्हणालो ना मग, हा पुण्याच्या वाड्यांसारखंच आहे, एक मजली दुमजली घरं. आणि म्हातारपाखाडी आहे ना, हे मुंबईच्या मूळ गावठाणांपैकी आहे. आणि असं म्हणतात, ते जे मला अंकल होते ते सांगत होते, एक गेटवे ऑफ इंडियापेक्षा पण म्हातारपाखाडी हे जुनं आहे, म्हणजे 400 वर्षाचा इतिहास आहे त्याला. आता हे दिसतं इथे एक छोटंसं चर्च आहे आणि तिथे हा बोर्ड लिहिला आहे. असं म्हणतात की जेव्हा मुंबईमध्ये प्लेगची साथ पसरली होती, म्हातारपाखाडी गावामध्ये कोणाचा मृत्यू झाला नव्हता आणि म्हणून हे इथे चर्च स्थापन केलं गेलं, हे छोटंसं, त्याला मला वाटतं ते चॅपेल म्हणतात. मला तर वाटतं ना सरकारने म्हातारपाखाडी गावाचं पर्यटन म्हणून विकास करायला पाहिजे. आणि खरंच इथे एवढी म्हणजे मुंबईतल्याच लोकांना हे माहिती नसेल की इथे म्हातारपाखाडी असं छोटंसं गाव आहे. हे सेम खोताच्या वाडीसारखं आहे गिरगावच्या. आणि असं तुमचं गिरगावला आहे, बांद्र्याला आहे, विक्रोळीला एक छोटंसं गाव आहे, पण ते खूप म्हणजे ही थोडी त्याची अपग्रेडेड व्हर्जन झालं. आणि विक्रोळीला वगैरे अजून तशी जुनीच गावं आहेत, पण सगळी ईस्ट इंडियन लोकच राहतात तिथेसुद्धा.
बघा, तुम्ही भायखळ्याचा व्लॉग बघितला असेल ना, त्याच्यामध्ये मी म्हणालो की मुंबईतल्या लोकांनीच आधी पहिलं हे यायला बघायला पाहिजे. हा जो वारसा, जो ठेवा आहे ना, तो लोकांनी, आपल्या लोकांनी बघायला हवा. आणि फक्त मी इथे एक गोष्ट बघितली ना की इथे फोर व्हीलर यायला जागा आहे. जसं खोताच्या वाडीमध्ये तेवढी जागा नव्हती फोर व्हीलर येण्यासाठी, पण इथे फोर व्हीलर येण्यासाठी जागा ठेवलेली आहे. म्हणजे इतकं जुनं 400 वर्षापूर्वीचं जुनं असूनसुद्धा आहे ना, त्यावेळेला त्या प्रकारची जी रचना ठेवली आहे ना, म्हणजे आर्किटेक्चर केलेलं आहे की गाड्या येण्यासाठी वगैरे, खरंच मानलं पाहिजे. आणि परत ते खोताच्या वाडीतल्या ब्लॉगमध्ये बघा मी म्हणालो तसं की जवळजवळ घरं असल्यामुळे असं सावली पडते त्याची, त्याच्यामुळे थंडावा राहतो. आणि मुंबईला तुम्ही साऊथ मुंबईला वगैरे गेलात की समुद्र जवळ आहे, त्याच्यामुळे आपसुकच तिथे वातावरण एक वेगळी वाईब असते, वातावरण पण एकदम थंड असतं. बघा मी म्हणालो ना की इथे अशी मुसलमान वस्ती आहे बऱ्याच ठिकाणी, बरीच मुस्लिम लोकं मला दिसली इकडे. पण ही मला वाटतं ना बोरी जमातीची लोकं आहेत. त्यांच्यामध्ये एक जो बोरी समाज असतो ना, आणि ते मुख्यत्वे मला वाटतं सगळे धंदेवाले असतात, बिझनेस करणारे असतात. आता हा इथे एक गेट आहे बघा. तर असे इथे सुद्धा म्हातारपाखाडीला सुद्धा ना भूलभुलई आहे. तुम्ही कुठल्या ह्याच्यातून जाल, परत कुठल्या गल्लीतून बाहेर पडाल, ते नवीन माणसाला तरी कळणार नाही. आता बरीच मला वाटतं ही 400 वर्ष जुनी म्हणजे बघा ना किती झालं, म्हणजे ऑलमोस्ट आता 2000 म्हणजे 1600च्या शतकातले ही सगळी घरं आहेत. आणि हे आता सेफ्टी डोअर वगैरे, ग्रिल्स वगैरे हे सगळं मला वाटतं आत्ता लावलेलं आहेत. बघ काय काय बिल्डिंगला, काय काय घरांना नाही आहेत ते, आणि काय काय लोकांनी सेफ्टीसाठी लावलेलं आहे. जशी जशी लोकसंख्या वाढते ना तसं सेफ्टी मेजर्स घ्यायला लागतात जास्त. मला वाटतं हे जे ग्रिल्स आणि हे जे दरवाजाला जे म्हणजे लोखंडी दरवाजे वगैरे हे ऑलमोस्ट आता 20-25 वर्षांपूर्वी सुरुवात झालेली आहे. त्याच्या आधी इतकं नव्हतं. लोकांचा लोकांवरती विश्वास होता, लोकं हक्काने एकमेकांच्या घरी जायची आणि तसं वातावरण वेगळं होतं. पण जशी जशी लोकसंख्या वाढते, बाहेरून लोकं येतात. आता मी आलो इथे बाहेर ते गाव फिरून, तर नक्की मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या म्हातारपाखाडी गावाला ना नक्कीच भेट द्या.
आता हा मी माझगावच्या दिशेने चालतो आहे पुढे. मला खरं सांगू, मला हा एरियासुद्धा माहिती नाही. मी आपलं चालत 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 जशी वाट मिळेल तसा मी चालतो आहे. आणि इतकं फिरायला बरं वाटतं ना, एक वेगळंच हे आहे. आता सकाळची जरा मी लवकर आहे, 9-9:30ला असल्यामुळे तेवढा ट्रॅफिक नाही आहे रस्त्यावरती. आता ही एक बघा जुनी बिल्डिंग, इतक्या बिल्डिंगींची रचना बघा ना, आणि सगळ्या बिल्डिंगवरती कौलारू घर आहेत. आणि तुम्हाला माहितीच असेल, मला काय सांगायची गरज नाही, कौलारू असल्यामुळे तिथे एक थंडावा निर्माण होतो. आता ही बघा, ही सुद्धा बिल्डिंग आहे, ही एक खूपच जुनी बिल्डिंग आहे. तर इथे अशा बऱ्याच जुन्या बिल्डिंग आहेत, बऱ्याच मी बघतोय. तर ही सगळी मिक्स कम्युनिटी आहे, जैन, गुजराती, बोरी मुसलमान आणि आपले महाराष्ट्रीयन. आता ह्या बिल्डिंगची एक रचना बघा, कशा गॅलरी आहेत लोखंडाच्या. आणि ते लोखंड बघा ना त्यावेळेसचं, अजूनसुद्धा ते लोखंड गंजलेलं नाही, काही नाही आहे आणि इतकंच छान आहे. तर अशा पद्धतीने माझा व्लॉग संपवतो. पुढच्या व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. आणि आता मी कंटिन्यू व्लॉग टाकणार आहे. तर आपल्याला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. कुठले कुठले अजून मुंबईतले एरिया तुम्हाला भाग बघायचे आहेत ते.